वास्तविक नगरपालिका राजकारणाचा भाग नाही पण आता या निवडणुकीच्या निमित्ताला आता प्रचंड राजकीय उलता पालक होते या तालुक्यामध्ये कायम आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो ते मी आणि हर्षोदन पाटील साहेब हे आता एका व्यासपीठावरती येत आहेत आणि ज्यांच्या बरोबर मी काम केलं गेले वीस वर्ष त्यांच्या विरोधात आम्ही या आघाडी उघडतोय एक फार मोठा राजकीय उंचा या गोष्टीला मानता येईल नगरपालिका निवडणूक याकडे मी जे पाहतो ते नगरपालिका हे सेवेच साधन आहे राजकारणाचा अड्डा नाही तिथं जाऊन आम्ही करून दाखवले उत्तम पद्धतीची सेवा शहरातल्या नागरिकांची करता येते सर्वांग सुंदर इंदापूर बनण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन आपल्या भागातल्या लोकांचे जीवनमान हे उंचावण्याचं काम तिथं चांगलं करता येतं म्हणून एका अंगेली नगरपालिकेमध्ये हा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म माझा मी आज भरत आहे माझा फॉर्म भरण्यामागे जे काही वर्तमानपत्रात मी आज वाचलं की नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी माझं भांडण होतं तर त्या वर्तमानपत्राच्या लोकांनाही मला सांगायचंय की आपला अभ्यासच कमी पडलाय आपला हेतू प्रामाणिक नाही सांगतोय मला नगराध्यक्ष व्हायचं नाही नगराध्यक्ष हे अवतीभोवतीचे जे माझे कार्यकर्ते आहेत ते चांगल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपण नगराध्यक्ष बोलू आणि चांगल्या पद्धतीचं काम करू पण जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम करण्यासाठी ज्या पद्धतीचं स्टेटमेंट चुकीचं पद्धतीचं स्टेटमेंट छापलं जात तर त्यामुळं आम्हाला इथं स्पष्ट सांगायचं वाटत की आमची भूमिका सरळ आणि स्पष्ट आहे या नगरपालिकेच्या निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा विषय येतो मी नेता सांगितलं मागच्या आठवड्यात सांगितलं की कशासाठी आहे इथं सहज आपला अध्यक्ष निवडून येतोय येत येत असताना आपण हे कशासाठी करायचं याचं उत्तर मला काही कुणाकडनं नाही मिळालं आणि मला माहित नाही मला माहित नाही मला माहित नाही अशी उत्तरं मिळून सगळे नुसतं अंधारात ठेवून जर जिल्हाध्यक्षाला पक्षाच्या प्रमुखाला या जिल्ह्यातल्या जर अशा पद्धतीचा अंधारात ठेवून जर सत्ताधारी मंडळी अशी जर मागू लागली पक्ष संघटना कशी चालू आहे संघटना चालू शकत नाही शंभर टक्के विजय आमचा आहे आता तरी सुरुवात आहे अजून आम्हाला लोकात जातच आलं नाही तुम्ही शेवटच्या सभेची रॅली तुम्ही बघा केवढी मोठी काढतो तो विषय नाही गर्दी हे आमच्या बरोबर कायमच आहे आताची निवडणूक ही काही आम्हाला या शहरामध्ये निवडणूक लढत असताना राज्याला एक वेगळा संदेश द्यायचा आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे नुसतं न म्हणता प्रत्यक्ष इथल्या मतदारांनी जनशक्तीचा या ठिकाणी विजय केलेला आहे हे चित्र संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय आणि या निकालानंतर संपूर्ण राज्यभर नि संघटना श्रेष्ठ का सत्ता श्रेष्ठ तर संघटना श्रेष्ठ हा संदेश आम्हाला द्यायचा आहे सत्ता ही करत असताना संघटनेच्या आधारावरती केली जाते त्या संघटनेला लाथ मारून जर कोणी सत्ता करत असेल तर ते फार काळ टिकणार नाही आणि हाच संदेश आम्हाला संपूर्ण राज्यात द्यायचा आहे दादा काल तुम्ही जो आरोप केला होता की भरलेला पैसे वाला उमेदवार का हवाय मात्र काल भरत शाह यांनी यावर स्पष्टीकरण केली भरत शाह म्हणतात की मी जो कमवलेला पैसा आहे हा नैतिक मार्गातून कमवलेला पैसा आहे मार्गात पैसा नैतिक का अनैतिक हा विषय माझा नाही पैसा हा पैसाच असतो तो नैतिक असेल अनैतिक असेल आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही पण समाजामध्ये मी तुम्हाला सतत पैसे देत गेलो आणि तुम्ही मी पैसे दिले तर माझं बंड छापत गेला माझंच बंड दाखवत गेला तर मी जर काही उद्या चुकीचं वागलो तर माझं चुकीचं सुद्धा समाजासमोर तुम्ही नेत गेला तर तोच संस्कार तुम्ही समाजावरती घडवता लक्षात घ्या आणि <laughs> संस्कार हा सध्याच्या दिवसात खूप महत्वाचा आहे समाज राष्ट्राची उभारणी होऊ शकत नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या घरात तीन स्वातंत्र्य सैनिक आहेत नेशन फर्स्ट या विषयाला महत्व देऊन मी चालणार आहे माझ्या विचाराचा आवाका भल्याभल्याला ना नाही दादा एकोणीसशे पंच्याण्णव ची परत ची पुनरावृत्ती ही जी आहे ती ही तो काळ बघितलेले कार्यकर्ते समाज इथं कमी आहे ती त्या काळात असलेली ती समाजाची गरज होती समाजाने ती गरज ओळखून आम्हाला पुढे केलं होत लक्षात घ्या आणि समाज नेहमी जे परिवर्तन जे होतं ते असंच होत असत गरज पडते समाज कुणाला तरी पुढं करतो आणि ती गरज पूर्ण करून देतो त्या पद्धतीचं या वेळेला हेच आहे अजिबात देखील इच्छा नसताना मला जे सगळ्यांनी आग्रह करून या नगराध्यक्षाच्या रिंगणात जे उभं केलं समाजाची इच्छा आहे असं मी समजतो आणि समाजाने यासाठी म्हणून आज हे जे परिवर्तन केलं पाहिजे आणि जे नगरपालिकेत ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजेत आदर्श नगरपालिका कशी चालली पाहिजे समाज आणि प्रशासन हे एकत्रित कसं चाललं पाहिजे हे गारंटकर चांगल्या पद्धतीनं करू शकतो म्हणून आज लोकांनी मला या रिंगात आणलंय असं माझं मत आहे अनेक पक्ष आहेत पुढं फक्त भाजप नाही अनेक, अनेक पक्ष आहेत आज या भीतीला या शहरामध्ये या तालुक्यामध्ये ही आघाडी आहे हीच आघाडी पुढे घेऊन जायची आहे जेवढं आम्ही नक्की केलेलं आहे पाच वर्षाकरता हीच आघाडी कार्यरत राहणार आहे तेवढा पक्षाचा विषय तुमचा चर्चेचा विषय आहे राजीनामा केली संघर्ष सुरू झाला व्यक्तीच्या विरोधात माझा कधी संघर्ष नाही झाला लक्षात घ्या मी विविध प्रश्नावरती संघर्ष केलेला कार्यकर्ता आहे मी पद्धत पवनचं काम करत होतो या तालुक्यामध्ये शेती शेतकरी कामगार कर्मचारी कुठेही अन्याय झाला तर त्या प्रत्येक प्रश्नाला त्या ठिकाणी आवाज उठवत मी काम केलेलं के आहे आणि म्हणून समाजाचं समर्थन मला मिळत गेलेलं आहे मी कुणाच्या व्यक्तीविरोधात कधी संघर्ष नाही त्यामुळं आजही एवढ्या लोकांना विरोध करून सोडा आज लोक माझ्याबरोबर का राहतात याचं आत्मचिंतन तुम्हा सारख्या सर्व लोकांनी केलं पाहिजे नगरपालिकेची निवडणूक बडनं इथली कार्यपद्धती आणि बडणची चुकीच्या कार्यपद्धतीला नेत्यांचं सततच समर्थन आणि त्यामुळं माझी अस्वस्थता की त्यातून मी ज्या संघटनेचं काम करतोय त्या संघटनेला या ठिकाणी न्यायच मिळत नाही तर मी तिथं राहून कारण काय नगरपालिकेची निवडणूक इंदापूर तालुक्याच्या राजकारणाची दिशा बदलते का आज तशी स्थिती आहे असं कधी घडत असं कोणाला वाटलं नव्हतं की सर्व राजकीय विचाराची एकमेकांच्या विरोधात असलेली लोक आज झटकन एकत्र येतात याचा अभ्यास सुद्धा जनतेने केला पाहिजे कशामुळे लोक एकत्र येत असतील तर त्याचं कारणच असं आहे की जे सत्ताधारी लोक आहेत ते व्यवस्थित पद्धतीला काम करत नाहीत त्याचे अनेक उदाहरणे जाऊन सांगितलं आज उमेदवारी अर्ज तुम्ही भरलाय उमेदवारी अर्ज भरलाय कोणाच्या कार्यकर्त्यांना बोलायला खेळायला मिळेल निकाला तुम्ही ठरवा ना तुम्ही आजचं समर्थन जर बघितलं आज जी काढलेली वेळोक हे अजिबात प्लॅनिंग मी काढलेली वेळोक नव्हती नीट लक्षात घ्या नुसतं माहिती पडलं होतं नुसतं मेसेज कुणीतरी फिरवला होता त्याच्यावरती हे आलेली लोक होती त्यामुळं आम्हाला खात्री आहे हे उद्याचा हा जो राजकीय बुलाल आहे तो आम्हा सर्व कार्यकर्त्याच्या आमदार